इचलकरंजी शिरदवाड मार्गावरील पंचगंगा पुलानजीक अपघात. इचलकरंजी येथील पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परतत असताना डंपरनं दुचाकीला धडक दिली. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय 55 या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय 58 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एक महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदीकिनारी असलेल्या वरदविनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परतत असताना हा अपघात घडला. अपघातानंतर घटनास्थळी नातेवाईकांनी धाव घेतली आणि आक्रोश केला. अपघातामुळे यशोदा पुलाजवळ वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या घटनेचा तपास पोलीस करतायत. Marathi S न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.